नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य विज्ञान इयत्ता सातवी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक दोन वनस्पती रचना व कार्य या पाठाची माहिती पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण वनस्पतीचे मुख्य अवयव कोणते, त्यांचे कार्य कशा प्रकारे चालते, तसेच त्या अवयवांचे कामे देखील कशा प्रकारचे असतात याविषयी आपण माहिती पाहिली. याचबरोबर आपण जास्वंदीच्या फुलाचा उभा छेद व त्याचे भाग देखील आपण पाहिले. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा पाठ चांगल्या प्रकारे समजला असेल. तर आज आपण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. पहा संपूर्ण स्वाध्याय. चला तर करूया स्वाध्यायाला सुरुवात. प्रश्न पहिला, वनस्पतीची तीन उदाहरणे द्या. आपल्याला पा पहिला आहे अ, काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या. तर आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर फणस, अननस, धोत्रा आणि एरंड या वनस्पती काटेरी आवरणाची फळे असणारे असतात. त्यानंतर आ आहे खोडावर काटे असणारे. पाहता कोणत्या वनस्पती असतात खोडावर काटे असणाऱ्या, तर आपण त्याचं उत्तर लिहायचं आहे गुलाब, लिंबू, करवंद, निवडुंग आणि काटेसावर ह्या काय असतात खोडावर काटे असणाऱ्या वनस्पती. त्यानंतर वनस्पतीच्या बा लाल फुले असणाऱ्या, यामध्ये आपल्याला माहित आहे गुलाब असेल, जास्वंद असेल, पांघरा, पळस यांचे लाल फुले असतात. आपल्याला तीनच उदाहरणे या ठिकाणी लिहायची आहेत. त्यानंतर पुढील आहे पहा पिवळी फुले असणाऱ्या. आता पिवळी फुले असणाऱ्या कोणत्या वनस्पती असतात, तर सूर्यफूल, सेवंती, बहवा, सोनमोहर आणि भेंड हे पिवळी फुले असणाऱ्या वनस्पती आहेत. त्यानंतर पुढे आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, रात्री पाने मिटणाऱ्या. आता रात्री पाने मिटणाऱ्या कोणकोणत्या वनस्पती असतात आपल्या आजूबाजूला, तर लाजरी, गुलमोहर, आवळा आणि प्रजन्य वृक्ष यांची पाने रात्री आपल्याला मिटताना दिसतात. त्यानंतर पुढे आहे एकच बी असणारी फळे. कोणकोणते फळामध्ये एक बी असतं, तर बोर, आंबा, काजू, जांभूळ या फळामध्ये आपल्याला एकच बी दिसतं. त्यानंतर पुढे आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या. आता एक बी पाहिला तर अनेक बी असणारे कोणकोणते फळे असतात आपल्याला माहित आहेत, फणस, डाळिंब, पेरू, कलिंगड आणि पपई या फळामध्ये आपल्याला एकापेक्षा जास्त बिया दिसतात. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिल्याचं उत्तर लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा पहा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. आता या ठिकाणी आपल्याला फुलाचं निरीक्षण करायचं आहे, त्याचे भाग सांगायचे आहे, त्याचं वर्णन लिहून त्यांचं काय करायचं आहे, आकृती देखील काढायची आहे. पहा उत्तर लिहायचं आहे, आपणास जास्वंदीच्या फुलाचे देठ आणि त्याचा उभा छेदाचा अभ्यास करून त्याच्या भागाविषयी माहिती पुढील प्रमाणे लिहिता येते. पहा आपल्याला माहिती आहे जास्वंदीच्या फुलाचे निदलपुंज, दलपुंज, पुंगंग आणि जायांग हे चार प्रमुख भाग पडतात. आता आपल्याला या चार भागाची माहिती देखील लिहायची आहे. तर आता आपण काय करूया, एका एका भागाविषयी माहिती लिहायला सुरुवात करूया.
एक आहे निदलपुंज. कळी अवस्थेत पाकळ्या हिरव्या रंगाच्या पानासारखेच भागाने झाकलेल्या असतात आणि याचे किती पाच दले असतात. त्यानंतर दलपुंज. दलपुंज हा पाच पाकळ्यांनी बनलेला असतो आणि त्या गडद लाल रंगाच्या असतात. पुढे आहे तिसरा पुमंग. फुलांचा हा पुल्लिंगी भाग असून तो पुंकेसराचा बनलेला असतो. त्यामध्ये आपल्याला परागकोश वृंत देखील दिसून येतात. त्यानंतर चौथा भाग असतो जायांग. हा फुलांचा हा स्त्रीलिंगी भाग असून तो स्त्रीकेशराचा बनलेला असतो. त्यात कुशी, कुशीवृत्त व अंडाशय असते. अशा प्रकारे आपण या चार भागाविषयी माहिती पाहिलेली आहे. आता आपणाला फुलाची आकृती काढायची आहे. आपण जास्वंदीच्या फुलाची या ठिकाणी आकृती अशा प्रकारे काढू शकतो आणि त्यामध्ये आपण हे भाग दाखवू शकतो, जसे की दलपुंज असेल, कुशी, कुशीवृंत, परागकोश, वृंत, निदलपुंज, देठ, अंडाशय असेल, आहे ना. तर आपण कुशी, परागकोश किंवा पाकळ्या, देठ हे अशा चांगल्या प्रकारे आपण आकृती काढून काय करायचे आहे, दाखवायचे आहे. तर या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक दोन, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा व त्याचे विविध भाग अभ्यासाने त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. तर आपण फुलाचे निरीक्षण केले, त्याचे भाग सांगितले आणि त्याचं वर्णन करून आता आकृती देखील काढलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे बघा, प्रश्न तिसरा, काय सारखे आणि काय वेगळे. आता आपल्याला या ठिकाणी काय सारखे आणि काय वेगळे लिहायचे. एक आहे ज्वारी आणि मूग, यामध्ये काय सारखं आणि काय वेगळं आहे. तर बघा सारखं आहे ज्वारीमध्ये, ज्वारी आणि मूग हे दोन्ही अन्नपदार्थ आहेत, हे दोन्ही गोष्टी सारखे असतात. आता वेगळं काय पाहूया. पहा, ज्वारी एक दल तर मूग द्विदल आहे. ज्वारी पिष्टमय तर मूग हा प्रथिनयुक्त असतो आणि ज्वारीचे कणीस असते तर मुगाला काय असतात, शेंगा असतात. अशा प्रकारे आपल्याला ज्वारी आणि मूगमध्ये सारखं आणि वेगळं दिसून येतं. त्यानंतर पुढे कांदा आणि कोथिंबीर यामध्ये सारखं आणि काय वेगळं आहे ते आपण आता सांगूया. पहा, सारखं कांदा आणि कोथिंबीर दोन्ही पूरक पदार्थ म्हणून आहा-, आहारात वापरले जातात. आता वेगळं काय आहे, कांदा हे एकदल वनस्पती आहे तर कोथिंबीर ही द्विदल वनस्पती आहे. कांद्याचे बी असते आणि तो कांदापासून रुजतो, कोथिंबीर मात्र धन्यापासून किंवा धान्यापासून ते रुजत असते. आणि कांदा हा रूपांतरित पान असतो तर कोथिंबीर ही काय असते, कोथिंबीरीला पाने असतात. अशा प्रकारे आपण कांदा आणि कोथिंबीरमध्ये सारखे आणि वेगळे लिहिलेलं आहे. त्यानंतर केळीचे पान आणि आंब्याचे पान यामध्ये पहा आपल्याला आता काय सारखं आणि काय वेगळं लिहायचं आहे. सारखं काय आहे, केळी आणि आंबा दोन्हीही पाने आपल्या धार्मिक कार्यात वापरली जातात, वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी वापरतो. आणि वेगळं काय तर केळी ही एकदल वनस्पती आणि आंबा हा द्विदल वनस्पती आहे. केळीच्या पानाला समांतर शिरविन्यास असतात तर आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतात. बघा आपण आंब्याचं पान पाहिलं तर त्याला छोट्या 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 अशा जाळ्या असतात आणि केळीला मात्र एक समांतर आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे केळीचे पान आणि आंब्याच्या पानामध्ये सारखे आणि वेगळेपणा आपल्याला दिसून येतो. त्यानंतर नारळाचे पान व ज्वारीचे ताट यामध्ये काय सारखं आणि काय वेगळे असते ते आपण पाहूया आता. पण सारखे असते, नारळाचे झाड व ज्वारीचे ताट दोन्ही एकदल वनस्पती असतात, हे दोन्हीमध्ये सारखेपणा आहे. वेगळं काय आहे, नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते तर ज्वारीचे ताट काय असते, नाजूक आणि सहज उपटून निघण्यासारखे असते. नारळाचे झाडे खूप वर्ष जगते तर ज्वारीचे ताट कधीच हे गेल्यानंतर ते मरते, दोन तीन महिने त्याचा कालावधी असतो. आणि नारळाच्या झाडामुळे तंतुमय आणि आगंतुक प्रकारचे असतात झाड, नारळाच्या झाडाची मुळे, तर ज्वारीच्या ताटाची मुळे आधार आगंतुक प्रकारचे असतात. अशा प्रकारे आपण सारखे आणि वेगळेपणे या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. पहा, या ठिकाणी आपल्याला अ आणि आ अशा प्रकारचे दोन चित्र दिलेले आहेत. हे आपल्याला काही बियांचे प्रकार आहेत, ते आपण लिहूया. आता अ पहा काय आहे, अ हे चित्र एक दल बी आहे, ते मक्याचा दाणा आहे. आणि जर आपण आ चित्र पाहिलं तर द्विदल बी आहे, ते आहे वालाच्या शेंगातील बी आहे. तर अ चित्रातील बियामध्ये आपल्याला आदिमुळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात दिसत आहेत. आणि आ जर चित्रामधील पाहिलं तर बियामध्ये आपल्याला आदिमुळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहे. पहा, ह्या दोन्हीमध्ये काय आपल्याला या चित्रामध्ये आपल्याला या दोन्ही मक्याचा दाणा आणि जे वालाचं बी आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा प्रमुख फरक दिसतो. याच्याविषयी माहिती आपण अशा प्रकारे लिहायची आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, वनस्पतीच्या अवयवांचे कार्य स्पष्ट करा. आपल्याला माहित आहे, उत्तर लिहूया आपण. वनस्पतीचे मुख्य पाच अवयव असतात, त्यामध्ये मूळ, खोड, पान, फूल आणि फळ. आता आपण त्या सर्वांचे काय करूया, कार्य कशा प्रकारे चालते ते माहिती लिहूया. एक आहे मुळाचे कार्य. पहा, एक वनस्पतीला मातीत घट्ट रोवून आधार देणे. दोन असतं मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. आणि तिसरं मुळाचं महत्त्वाचं कार्य असतं, काही मुळे पहा रूपांतरित होतात, त्यांच्याकडून शोषण, प्रजलन, अन्नसंचय, आधार देणे इत्यादी महत्त्वाचे कार्य केले जातात. अशा प्रकारे आपण मुळाचे कार्य लिहू शकतो. त्यानंतर पुढे आ आहे खोडाचे कार्य. यामध्ये एक पर्णसंभार धरून ठेवणे म्हणजे पानाला पकडून ठेवणे. त्यानंतर मुळांनी शोषलेले पाणी आणि पानात तयार झालेले अन्न वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवणे मुळाचं हे महत्त्वाचं कार्य आहे. त्यानंतर रूपांतरित खोडे अन्नसंचय, प्रजलन, आधार देणे इत्यादी कार्य करतात आणि निवडुंगाचे खोडे प्रकाश संश्लेषणाचे कार्य देखील करते. अशा प्रकारे आपल्याला काही खोडाचे महत्त्वपूर्ण काय दिसत आहेत, कार्य दिसून येतात. त्यानंतर आहे पानाचे कार्य. प्रकाश संश्लेषण करून अन्न निर्मिती करणे हे पानाचं महत्त्वपूर्ण कार्य आहे. त्यानंतर बाष्पोत्सर्जन करणे, पानं बाष्पोत्सर्जन करत असतात आणि काही रूपांतरित पाने प्रजनन, अन्न संचय, आधार देणे इत्यादी कार्य करताना देखील आपल्याला दिसतात. अशा प्रकारे आपण पानाचे कार्य लिहू शकतो. त्यानंतर पहा, ई आहे फुलांचे कार्य. आता फुलाचं कार्य प्रजनन किंवा पुनरुत्पादन करणे हे सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. आणि फळाचं कार्य आहे अन्न संचय करणे आणि बीजाचे रक्षण करणे हे फळाचं महत्त्वाचं कार्य आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे आपण वनस्पतीचे अवयव, त्यांचे कोणते कार्य आहेत ते या प्रश्नामध्ये आपण समजून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. पहा, खालील पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. आता आपल्याला या ठिकाणी पहा, गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र आणि पर्णपत्रावाटे काटे. तर वेगवेगळे पानांचे काय आहेत गुणधर्म. तर आता आपण या प्रत्येक गुणधर्माविषयी एका पानाविषयी माहिती लिहूया. पहा, पहिला आहे गुळगुळीत पृष्ठभाग. आता कुणाचा असतं तर केळ. मग काय, केळीच्या झाडाला गुळगुळीत पाने असतात. या पानांचे तळ रुंद होऊन एका भोवती घट्टपणे गुंडाळले जातात. यालाच केळीचे खांब म्हणतात. केळीचे पाने मऊ, गुळगुळीत आणि मोठी असतात. साधारणपणे त्यांचा उपयोग जेवणासाठी पण केला जातो. केळीच्या पानाला धार्मिक कार्यात खूप महत्त्व असते. केळीचे झाडे जगातील सर्वात मोठे मांसल खोड असलेली सुपुष्प वनस्पती आहे. केळीचे झाड कंदापासून निर्माण होते. याचे खोड छेदान्न खोड आहे. केळीच्या झाडाला फुल येते, त्याला केळ फुल म्हणतात. केळीपासून केळाचे घड मिळतात. एका घडात साधारणपणे वीस केळी असतात. त्यानंतर पुढे आहे पहा खडबडीत पृष्ठभाग कशाचा असतो, पारिजातक. तर आपण लिहू शकतो पारिजातकाचे पान खडबडीत असते. पारिजातक हे छोटे झुडूप आहे. दहा मीटरपर्यंत वाढणाऱ्या या झाडाला लाल चुटक देठाची पांढरे शुभ फुले येतात. सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली अशा फुलांचा सडा पडलेला असतो. याची पाने खडबडीत व खरखरीत दिसतात, परंतु यात खूप औषधी गुणधर्म आहेत. आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक औषधात प्राजक्ताचा पानाचा वापर केला जातो. प्राजक्ताची फुले दिसायला सुंदर असतात व सूर्य उगवल्यानंतर ती सुकवून जातात. अशा प्रकारे आपण याची माहिती लिहू शकतो. पुन्हा मांसल पर्णपत्र कसं असतात, जलपर्णीचं पहा. जलपर्णीचे पाने मांसल असतात. जलपर्णी पाण्यात वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. त्याचे खोड फुगीर आणि हिरवे असते. या वनस्पतीला हिरव्या वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. एका वर्षात एक वनस्पती तीन हजारहून अधिक बियांची निर्मिती करू शकते. अशा प्रकारे आपण याचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर तिचा प्रसार झपाट्याने होतो आणि तिचे नियंत्रण करावे लागते. जलपर्णीच्या अनियंत्रित वाढीमुळे माशांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या वाढीवर, जलपरिसंस्थेवर आणि जैवविद्ध जैवविविधतेवर परिणाम होताना आपल्याला दिसून येतो. त्यानंतर पुढे आहे पहा पर्णपत्रावरील काटे कशाचे असतात, केवडा. तर केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. केवड्याची वनस्पती साधारणपणे एक मीटर उंचीची छोटे झुडूप असते. याचे खोड मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानाचा मुकुट असतो. स्त्री व पुष्प आणि नर पुष्प हे वेगवेगळ्या झाडावर येतात. अशा प्रकारे आपण याची माहिती लिहितो. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक सहा संपलेला आहे. पुढील प्रश्न आहे पहा सात, तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतीच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत लिहा. या ठिकाणी आपल्याला एक चौकट दिलेली आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या भागांची वनस्पतीच्या नावे दिलेली आहेत. ते नाव आपण शोधायचे आहेत आणि या ठिकाणी काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. तर आपलं साधारणपणे फूल, मूळ, बीजांड, त्यानंतर अंकुर, जायांग, त्याबरोबर देठ, दलपुंज, पुमंग, पाकळी, आणखी जर आपण पाहिलं कांडे, आणखी काय दिसते पहा आपण पनांगरे, त्यानंतर सोटमूळ आणि मुकुल, अंडाशय, त्यानंतर एकदल, अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वनस्पतीचे विविध भागांची नावे या चौकटीमध्ये दिसून येतात. तर अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडवायचा आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे पहा या ठिकाणी उपक्रम, संगणकावर पेंट ब्रशच्या सहाय्याने विविध पानांची चित्रे काढा व तुमच्या नावाने ते फोल्डरमध्ये सेव्ह करा. तर आपण आता विविध पानांचे चित्र काढून आपल्या संगणकावर आपण ते सेव्ह करायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण वनस्पतीचे रचना व कार्य हा पाठ क्रमांक दोन इयत्ता सातवीचा संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तर पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.